अध्यक्ष यांनी दोघांनी वेळ दिला, त्याबद्दल सर्वप्रथम परतूरच्या सर्व वासियांच्या वतीनं, मतदारसंघातील लोकांच्या वतीनं त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण की मी प्रास्ताविकमध्ये आता बरंचसं बोलण्यासारखे, नितीननं बरंच बोललोय, पण या ठिकाणी बरेचसे नेते उपस्थित आहेत. आदरणीय दादा, आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, या या ठिकाणी उपस्थित असलेले मला नेहमी सहकार्य करणारे आणि त्या ठिकाणी दादापर्यंत कसं जाता येईल आणि दादाची वेळ कशी घेता येईल त्यासाठी माझ्या सतत चार वेळेस मुंबईला माझ्यासोबत असणारे आमचे मित्र प्रताप पाटील चिखलीकर, विशेष करून त्यांचा विशेष आभार मानेल मी. आमचे सन्माननीय या ठिकाणचे जालन्याचे जालन्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण, सन्माननीय आमदार विक्रम बाप्पा काळे, आमचे स्नेही आणि नेहमी माझ्या आमच्या परिवारावर प्रेम करणारे आमचे पाथरीचे आमदार राजेश दादा विटेकर, प्रताप दादा मनोजजी कायंदे साहेब, जे माझ्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी मी फोन केला आणि ते आले, त्यांचा सुद्धा या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो. आमचे परतूरचेच स्नेही आणि आमच्या सगळ्यांचे स्नेही असलेले आमचे सतीशरावजी चव्हाण साहेब, सुरेशरावजी नागरे आमचे सहकारी, आमचे रवींद्रजी तोर, जयमंगलजी जाधव, मधुकर राजे आर्दड या ठिकाणी आलेले आहेत. आणि व्यासपीठावर बरीचसे राजकीय सगळे जिल्ह्यातील प्रमुख मंडळी आहेत, आमचे कडपे साहेब असतील, बाकी सर्व मंडळी असेल. पण आता दादांची वेळ आणि दादांचं शिस्त तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की जास्त बोलताना जरा थोडंसं मला कमी बोलूनच सगळ्यांचे नावं न घेता मी परत एकदा व्यासपीठावरील सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे सरकारी, आमचे सर्व पत्रकार बांधव, उपस्थित आलेले डी मध्ये आलेले सर्व सन्माननीय प्रमुख पदाधिकारी, मोठ्या प्रमाणावर आलेले आमच्या माता भगिनी, उपस्थित सर्व परतूर मंठा नेर शिवली भागातून आलेले सर्व माझे सहकारी मित्र, नेहमी मला प्रत्येक निवडणुकीत कोणत्याही ठिकाणी कुठेही कोणत्याही पक्षाकडून उभं राहिलेले असलो तरी आपण सर्वजण मला नेहमी साथ देतात, त्याबद्दल परत एकदा आज तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सगळ्यांच्या मी आज अजितदादांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेत आहे. म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात आपल्याला एकच शब्द आहे जो दादाचा शब्द असतो की राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीने आपल्याला वाढवायची हे मी दादा आम्ही एका वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला दाखवून देऊ.
निश्चितपणे तुम्हाला खात्रीने सांगतो की येणाऱ्या काळात ह्या ज्या काही निवडणुका असतील त्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला निकाल देऊ. तटकरे साहेब, निश्चितपणे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आपण प्रदेशाध्यक्ष आहात आणि त्या ठिकाणी तुमचे माझे संबंध बऱ्याच वर्षाचे आहेत, दादाचे बी फार वर्षाचे संबंध आहेत. खरं तर आज नितीननं प्रास्ताविक केलं, त्या नितीनच्या लग्नात सुद्धा आपण नागपूरला त्या ठिकाणी लग्नासाठी आले होते. हे बऱ्याच वर्षाचे संबंध आहेत. त्या ठिकाणी आपण आज या प्रसंगी मी एकच सांगू इच्छित सांगू इच्छितो की बरेच दादा तुमच्याही कानावर आला असेल की दहा दिवसापासून जेव्हापासून माझ्या प्रवेशाची बातमी चालू आहे तेव्हापासून वेगवेगळे लोक बरेचसे प्रयत्न करायला लागलेत की त्या ठिकाणी माझा प्रवेश थांबवा, त्या ठिकाणी माझा प्रवेश झाला नाही पाहिजे, म्हणून बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले. बरेच आपल्याला फोन झाले, काही पत्र गेले, सगळ्या गोष्टी झाल्या, पण त्या ठिकाणी आमचे जिल्हा अध्यक्ष सक्षम आहेत. त्या ठिकाणी त्यांनी कोणालाही जुमानलं नाही. त्या ठिकाणी एकच म्हणले की बाई आपल्याला पक्ष वाढवायचा आहे, जिल्ह्यात पक्ष वाढविण्यासाठी आपल्याला जे काही असेल ते ते आहे. पण त्यांना काय पोटदुखी आहे माझी काही कळाली नाही की का अरे आम्ही पक्षात तुमच्या नाही बाकी आमच्या पक्षात चाललो. त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे ध्येय धोरणं आणि अजितदादाचे विचार मी पहिल्यापासून पाहतो की अजितदादा शब्द म्हणजे शब्द त्या ठिकाणी अशा पद्धतीचे दादा आहेत. दादा, मतदारसंघातले बरेचसे प्रश्न आहेत. वीस पंचवीस वर्षापासून मतदारसंघ सन्माननीय आमच्या नेत्याकडे आहे. इथले भारतीय जनता पक्षाचे आमदार हे मंत्री सुद्धा पाच वर्ष राहिलेले आहेत, पण सिंचनाचा प्रश्न आतापर्यंत आमच्याकडून इथं सुटलेला नाही दादा. त्या ठिकाणी पाहिलं की आज पूर्णा नदीवर त्या ठिकाणी आज गरज आहे, तिकडचा डोंगराळ भाग आहे त्या ठिकाणी आमचा, त्या ठिकाणी आज उन्हाळा झाला की आज त्या ठिकाणी प्यायला पाणी नसतंय, पण आज त्या ठिकाणी पूर्णा नदी त्या ठिकाणी त्या पूर्णा नदीवर बॅरेजेसचं काम जर झालं तर मतदारसंघ हा चांगल्या पद्धतीने सुफलाम सुजलाम होईल. स्वर्गीय वैजनाथ दादाचं नाव आजही घ्यायला आठवण येते त्या ठिकाणी. दादाच्या काळात जे काही झालेलं आहे त्या ठिकाणी साखर कारखाना ज्या ठिकाणी आज आपण थांबलो होतो तो कारखाना सुद्धा वैजनाथ दादाच्या काळात झाला. या ठिकाणी एम एस सी बीचे एकशे बत्तीस केव्ही असेल किंवा वेगवेगळे जे माध्यम असतील त्या ठिकाणी एम I D सीचा जो प्रोजेक्ट आहे त्या ठिकाणी जमीन वगैरे घेऊन ठेवलेली आहे, पण काही काळापासून ते तशाला तसं पडू नये म्हणून हे सगळे कामं जे आहेत ते स्वर्गीय वैजनाथ दादाच्या यांच्या काळात झालेले आहेत. एम I D सीचं बी त्या ठिकाणी दादांच्याच काळात त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून या मतदारसंघात फक्त आणि फक्त काय आहे की कोण काम करतं आणि किती आणून देतंय त्याच्यावर हे सध्या राजकारण चालू आहे. म्हणून या मतदारसंघातल्या रस्त्याची दादा येताना आत्ताच बोलले मला की तुमचे रस्ते कसे आहेत, म्हणलं दादा रस्त्याच्या बाबतीत मला काहीच बोलता येणार नाही. त्या ठिकाणी कोणत्याच गुत्तेदारावर तिथं कंट्रोल नाही कोणाचंच. त्या ठिकाणी जे चालेल, जे कोणी जास्त देईल त्या ठिकाणी त्या पद्धतीने राजकारण चालू आहे. म्हणून दादा आमची विनंती राहील की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला थोडेसे अधिकार द्या. त्या ठिकाणी लढू द्या सगळ्यांना वेगवेगळं. त्या ठिकाणी जर सगळे लढलो तर त्या ठिकाणी आमचे जे आज कार्यकर्ते एवढे बसलेले आहेत त्या कार्यकर्त्याला कुठेतरी न्याय मिळेल. आज पंचायत समितीमध्ये आम्ही पाहतो की साध्या विहिरीसाठी तिथं सन्माननीय आमदारांचे फोन येतात, हे नका करू, ते नका करू, या ग्रामपंचायतीवर कारवाई करा. ही वाटूर सारखी ग्रामपंचायत आमची काल परवापासून माझी पंचवीस वर्षापासून ग्रामपंचायत ताब्यात आहे. त्या ठिकाणी सुद्धा त्यातला ग्रामसेवक बदला, हे बदला, ते बदला, हे जे राजकारण चालू आहे. आमचं आता लोक म्हणतात की आता आपण त्या आघाडीत आहेत, त्या युतीत युती युतीमध्ये तर युतीमध्ये जर आम्हाला त्या पद्धतीने न्याय दिला तर चव्हाण साहेब आम्ही आपण सगळेजण सोबत राहून काम करू. पण त्या ठिकाणी जर असाच जर त्रास सगळ्या कार्यकर्त्याला होत गेला तर त्या ठिकाणी आम्ही शांत बसणार नाही, एवढं तुम्हाला नक्की सांगतो त्या ठिकाणी. म्हणून आमची एक विनंती राहील की येणाऱ्या काळात सगळ्या ज्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांसाठी निवडणुका आहेत. मी प्रवेश घेण्याचं एकमेव कारण होतं की त्या ठिकाणी दादांचा स्वभाव, दादाच्या काम करण्याची पद्धत, तटकरे साहेबांचा विश्वास, या सगळ्यांचा तुमच्या कुठेही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. निश्चितपणे कोण किती पद्धतीने त्या ठिकाणी पक्षाची वाढ होईल आणि त्या ठिकाणी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन, आणि असं समजू नका की राष्ट्रवादीवालेतली काही जुने लोक असतील त्यांच्या, त्यांना सुद्धा तितक्याच विश्वासाने घेऊन त्या ठिकाणी काम करील. कुठेही काही झालं, कोणी काही बोललं किंवा कोणी काही सांगितलं की असं असं बोललं तर त्याच्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका, खुलासा करीत राहा. निश्चितपणे आपण सर्वजण एक राहिलो तर मतदारसंघात राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादीच अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी वातावरण निर्माण करू. आपण सर्वजण आलात, बोलण्यासारखं भरपूर आहे, दादांचं ऐकायचं. त्यांना इथून पुढचे अजून पुण्याला वगैरे कार्यक्रम आहेत, त्यांनी आपल्या परतूर मतदारसंघासाठी वेळ दिला, आपल्या सगळ्यांसाठी वेळ दिला. तर त्या ठिकाणी आमच्या या नियोजनामध्ये कुठं काही अभाव झाला असेल दादा, ती सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आपल्याकडून क्षमा मागतो. आणि विशेष करून आपण सर्वजण आलात, आमच्या विनंतीला मान देऊन सगळी नेते मंडळी आली. आमचे भाऊसाहेब गोरे आहेत, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी तुमच्या सोबतच राहील नेहमी. तुम्ही ताण घेता जरा जास्त भाऊसाहेब, तसं विचार नाहीच काही. तर सगळ्यांना सोबत घेऊन चालणं हा माझा ध्येय आहे, म्हणून आपण सर्वजण आलात. परत एकदा मनापासून सगळ्यांचं अभिनंदन, आभार व्यक्त करतो. आणि येणारे पाच वर्ष ज्या ज्या वेळेस राहील त्या सगळ्या याच्यासाठी मी तुमच्या सोबत आहे, एवढं ज्या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.
धन्यवाद. या परिसराच्या.